AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जुन्नर तालुक्यातील मोठ्या ग्रामपंचायतीपैकी एक असलेल्या वारुळवाडी गावच्या उपसरपंचपदी प्रकाश भालेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. रेखा फुलसुंदर यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झाले होते. सरपंच विनायक भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ग्रामसेवक सचिन उंडे यांनी भालेकर यांच्या निवडीची घोषणा केली. यावेळी झालेल्या बैठकीत सर्व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य ज्योती संते, माया डोंगरे, राजश्री काळे, वैशाली मेहर, मीना वारुळे, सोनल अडसरे, संगीता काळे, स्नेहल कांकरिया, माजी सरपंच राजेंद्र मेहर, देवेंद्र बनकर, नारायण दुधाने, किरण आल्हाट, जंगल कोल्हे तसेच उद्योजक संजय वारुळे, जालिंदर कोल्हे, आशिष फुलसुंदर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बबन काळे व ग्रामस्थ उपस्थित होते. आदिवासी समाजाला उपसरपंच पदाचा बहुमान मिळाल्यामुळे सरपंच विनायक भुजबळ यांनी समाधान व्यक्त केले. प्रकाश भालेकर यांच्या निवडीनंतर त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत डीजेच्या तालावर त्यांची मिरवणूक काढून आनंद व्यक्त केला. प्रतिनिधी मंगेश पाटे, वारुळवाडी.
आज खऱ्या अर्थाने अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला ग्रामपंचायत वारुळवाडी, वारुळवाडी शहरामध्ये खऱ्या अर्थानं आज न्याय मिळालेला आहे. अनेक दिवसांपासूनची आमची सगळ्या सदस्यांची अशी मागणी होती की आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे. आज आमचे सर्व पॅनल प्रमुख आणि सर्व सदस्य यांची इच्छा प्रकाश भाऊंच्या रूपाने पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद वाटतो आहे आणि आजपासून प्रकाश गोविंद भालेकर हे उपसरपंच म्हणून कार्यरत होतील आणि इथून पुढे ते कामकाज पाहतील. उपस्थित आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.